आज 6 ऑगस्ट 2024ला आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या प्रारूप मतदार यादी प्रकाशित करतो. 6 ऑगस्ट 2024 पासून 20 ऑगस्ट 2024 पर्यंत दुसरा विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम सुरू राहणार, याला मी स्पेशल समरी रिव्हिजन म्हणतो. हा ज्या प्रारूप मतदार यादी आहे त्यामध्ये एकूण 36,92,409 मतदार आहेत. 36,92,409 मतदार आहेत. तसेच 19,08,146 पुरुष मतदार आहेत आणि 17,83,965 महिला मतदार आहेत. ट्रान्सजेंडर वोटर्स 297 आहेत. ही जी प्रारूप मतदार यादी आहे तो प्रत्येक पोलिंग स्टेशनवर आज संध्याकाळीपर्यंत आम्ही प्रकाशित करणार, प्रत्येक पोलिंग बूथवर प्रकाशित करणार, प्रत्येक तहसील ऑफिसमध्ये, प्रांत कार्यालयामध्ये आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, निवडणूक शाखामध्ये आम्ही प्रकाशित करणार. तसेच उद्या सकाळीपासून NIC वेबसाईटवर, आमच्या जिल्ह्याचे जे NIC website आहे solapur.nic.in, त्यावर पण प्रकाशित होईल आणि voters.eci.gov.in हा वेबसाईटवर पण प्रकाशित होईल. जे वोटर्स आहेत ते जाऊन हा जे दोघं वेबसाईट मी सांगितले, solapur.nic.in आणि voters.eci.gov.in, यावर त्यांचे डिटेल्स किंवा त्यांचे EPIC number, EPIC card number जर त्यांनी टाईप केला तर त्यांचे नाव कुठे आहे, मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही आहे, त्यांना ह्या गोष्टीची माहिती होईल. आता आम्ही 4 विशेष दिवसचा एक कार्यक्रम आम्ही ठरविला आहे. 10 ऑगस्ट, 11 ऑगस्ट, 10 ऑगस्ट शनिवार आहे, 11 ऑगस्ट रविवार आहे, तसेच 17 ऑगस्ट शनिवार आणि 18 ऑगस्ट रविवार, हे 4 दिवस जे सगळे BLOs आहेत, बूथ लेवल ऑफिसर्स, हे सगळे त्यांचे त्यांचे बूथवर बसतील आणि यादीचे प्रारूप मतदार यादीचे सोबत बसतील. तर माझी सर्व वोटर्सला विनंती आहे, त्यांना आव्हान आहे, त्यांना मी आवाहन करतो की हे 4 दिवस आपण आवर्जून आपले मतदान केंद्रावर जाऊन BLOला विचारला पाहिजे की माझं नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही. तो खात्री केली पाहिजे की माझं नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही. तसेच आज संध्याकाळीपासून आम्ही सर्व पोलिंग स्टेशन, तहसील ऑफिस, प्रांत ऑफिस आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवडणूक शाखावर आम्ही प्रारूप मतदार यादी प्रकाशित करतो. आपण आज संध्याकाळी पासून जाऊन तिथे पण खात्री करू शकतात की आपलं नाव.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.